नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज पाहतो आहे buldhana जिल्ह्यातील khamgaon नगरी येथील सुंदरशी मंदिर. त्यापैकी आपण येऊन पोहोचलो आहोत श्री गणेश मंदिर. अतिशय सुंदर असं गणपती मंदिर आहे हे आणि हे आहे khamgaonच्या जुन्या भागामध्ये, म्हणजे जुन्या khamgaonमध्ये या भागाचं नाव आहे सराफा. तर सराफामध्ये अतिशय जुनं एक मंदिर आहे गणरायाचं. आज आपण या मंदिराला भेट देऊयात, दर्शन घेऊयात, थोडी माहिती जाणून घेऊया. हे सर्व होईलच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. khamgaonमध्ये किंवा मी म्हणेल जुन्या khamgaonमध्ये अशी बरीच मंदिरं आहेत ज्याबद्दल खरं कोणाला माहिती नाही किंवा कमी माहिती आहे. तर khamgaonच्या सराफा भागामध्ये चंद्रप्रभू जैन मंदिर आहे सुंदरसं, आणि त्याच्याच अगदी समोरच्या तुम्ही गल्लीमध्ये आलात तर इथे सुंदरसं आणि पुरातनसं सराफा गणेश मंदिर आहे. आणि हे khamgaonचं बहुधा जुन्या मंदिरांपैकी असलेलं एक मंदिर आहे. आणि तिथे लिहिले आहे बघा, स्थापना आहे संवत 1955 आहे बहुतेक. तर हे ते मंदिर आहे आणि आतमध्ये जाऊन आपण श्री गणपतींचं दर्शन घेऊया. येथे नाव आहे बघा सराफा गणेश मंदिर. इथनं जाऊयात आपण आत आणि गणरायाचे दर्शन घेऊयात. हा अगदीच भव्य असा सुंदरसा वाडा आहे. हे बघा, संपूर्ण जे बांधकाम आहे ते लाकडी तोड्यांचं बांधकाम आहे. लाकडी खांब, असं वाटतं की आपण जुन्या काळामध्ये येऊन पोहोचलो आहोत अगदीच. हां, आणि ही सागवानचे लाकडं आहे. अच्छा अच्छा. तर चला आत जाऊयात आणि गणरायांचं दर्शन घेऊयात. इथे वर एक सुंदरसा फोटो आहे आणि त्यावर खरं लिहिलं काय आहे ते समजत नाही आहे, पण जुने फोटो आहेत. आता आपण आत जाऊन श्री गणरायांचं दर्शन घेऊयात. गर्भगृहाचा हा मुख्य दरवाजा आहे आणि त्यावर फार सुंदर अशा पेंटिंग केलं आहे. दत्तात्रयांचं आहे, इथे गरुड देवांचं आहे, इथे सुद्धा द्वारपालांचे सुंदरसे चित्र रेखाटले आहे. इथे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि हे हनुमंत आहेत. बघा, आत जाऊयात आणि गणरायाचे दर्शन घेऊयात.
तर हे आहेत सुंदरशे गणराया khamgaonचे. हे देवालय आहे ते khamgaonच्या सराफा या भागामध्ये येतं. इथनं नमस्कार करूयात आपण. तुम्ही सर्वांनी नमस्कार करून घ्या. हे बघा किती सुंदर रूप आहे. आणि हा गर्भगृहाचा भाग आहे. इथे इतरही छोटे छोटे देवी देवता आहेत, त्यांच्या प्रतिमा विराजमान आहेत. शंख आहे सुंदरसं आणि दिवा आहे. सोबतच या भागामध्ये गणरायांची एक नवीन प्रतिमा आहे आणि समर्थ रामदास स्वामींचा सुद्धा एक फोटो आहे. तर हे छोटंसं आणि सुंदरसं मंदिर आहे सराफामधलं. आपण दर्शन घेतलं आहे, आता आपण बाहेर जाऊयात. तर मी सराफा गणेश मंदिरामध्ये आहे, आपण दर्शन घेतलं आहे आणि हे देवालय पाहतो आहोत, किती सुंदर आणि किती जुनं आहे. माझ्यासोबत एक जाणकार सुद्धा आहे जे इथलेच रहिवासी आहे.
हं.
सर, काय नाव तुमचं?
माझं नाव गर्गे, शंकर गर्गे.
अच्छा, शंकर गर्गेजी. अच्छा, मला एक सांगा ना, हे देवालय आधी आहे म्हणजे किती जुनं आहे
हे साधारणतः 125 ते 150 वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि यांना साबणेनी बांधलेलं आहे.
देवालय आहे? हां, साबणेंचं मंदिर.
साबणे, बाप्पू बाळाजी साबणे यांनी बांधलेलं आहे याला.
अच्छा अच्छा, ते इथले व्यापारी होते?
जमीनदार होते हे.
अच्छा, जमीनदार होते.
हां
ओके सर, इथे ना फार जुने सुंदरसे फोटो आहे.
हां
तो एक पहिल्या क्रमांकाचा जो फोटो आहे तो अगदीच वाटतं कुठल्या पेशव्यांसारखा फोटो आहे तो.
हां हां. तर ते ते त्याचे मूळ हे होते, पूजा अर्चना करणारे.
हां,
हां, त्या त्या गर्गे.
अच्छा, त्यांचं काय नाव ते गर्गे, ते देऊळ घाट.
हां, देऊळघाटचे होते. त्यांना त्यांनी साबणेंनी इथे बोलावलं आणि इथे पूजा अर्चना करणं ठेवलं.
अच्छा, आणि या भागातही एक फोटो आहे आणि मधात.
हां, हे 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 माझे वडील.
हां, अच्छा, हे तुमचे वडील होते?
हां, हे नाही नाही, हे आजोबा, हे माझे वडील.
अच्छा, हे आज ओ, आणि हे मंदिर तुमच्या परिवारातील आहे?
हां हां, आमच्या परिवार नाही, आमच्याकडे त्याची देखभाल आहे.
अच्छा अच्छा अच्छा, व्यवस्थापकीय परिवारातील आहात तुम्ही.
हां, पूजा अर्चना वगैरे. हां हां हां
अच्छा, आणि हे मंदिर एवढं सुंदर आहे, it's like a hidden gem. आपण khamgaon शहर फिरतो पण आपल्याला मूळ khamgaonमधले जे ऐतिहासिक मंदिर आहे, जुने स्थानं आहेत, याबद्दल माहितीच मिळत नाही आणि हे तशा प्रकारचं मंदिर आहे.
हां हां, बरोबर आहे. ही ही जी मूर्ती आहे ही khamgaonमध्ये हे संगमरवराची मूर्ती ही एकच आहे.
हां
हां हां हां हां, सुंदर मूर्ती आहे.
हां, संगमाची प्रतिमा आहे आणि खूप सुंदर प्रतिमा आहे.
हां,
अशी प्रतिमा मी आसपासच्या भागात पाहिलीच नाही आहे.
नाही कुठे नाही आहे. हां
तर ही अशी सुंदरशी प्रतिमा आहे गणरायांची.
हां हां.
आणि इथे काय उत्सव साजरे केले जातात काय सांगाल?
इथे आम्ही म्हणजे गणपतीचे 10 दिवस तर असतेच आणि त्याच्यानंतर आता माझे चुलत भाऊ रामनवमीला येतील, रामनवमीचं इथे ते हे करतात.
हां, हां. पूजा अर्चा करतात.
हां, आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे ते दरवर्षी रामनवमीला हे करतात.
हं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले बाबा रामाचा म्हणजे किती आदर्श आहे, प्रत्येक माणसाचं आयुष्य त्यांनी एक आदर्श ठेवलेला आहे.
बरोबर.
भाऊ असो, बायको असो, त्यांनी एक आदर्श ठेवलेला आहे.
हं. हां, मुलगा असो.
हां, ते त्यांनी स्पष्टीकरण देतं, एक एक प्रसंग सांगून की बा भरत कसा होता, पादुका ठेवून त्यांनी राज्य केलं.
अच्छा, अच्छा. हं, हं. नाही, हां, बरोबर.
हे कारण मान कोणाचा होता? रामाचा होता, कारण ते मोठे होते.
प्रभू श्रीरामांचं.
त्या ह्या अशा प्रकारचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे.
बरोबर.
ते मलकापूरमध्ये असतात.
अच्छा.
आता ते रामनवमीला येतील.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हां हां, रामनवमीला.
रामनवमीला पण उत्सव इथे होतो.
हां,
खरं माझा जन्म जो आहे तो रामनवमीचाच आहे आणि माझ्या वडिलांना माझं नाव श्रीरामच ठेवलेलं आहे.
<laughs> बरोबर आहे.
मूळ म्हणजे जन्मनाव त्याला असं म्हणतात.
हां हां.
तर हे सुंदरसं देवालय आणि या सर्व माहितीसाठी खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि माझ्यासोबत आहेत देवेंद्रजी देशमुख आणि तनय साबणे. नमस्कार.
नमस्कार.
तनय, मला ह्या देवालयाबद्दल सांग ना. श्री गणेश सराफा गणेश मंदिर आहे, ते तुझ्या परिवारातीलच मंदिर आहे, म्हणजे I think तुझे पंजोबांनी त्या देवालयाची स्थापना केली आहे, बरोबर?
हे जे सराफा गणेश मंदिर आहे ते 125 वर्ष म्हणजे त्याची जुनी स्थापना आहे. ते माझ्या पंजोबा बापूजी साबणे यांनी केली आहे.
अच्छा.
त्याची जी स्थापना आहे ती 1899 साली ही झाली आहे.
हां, 1899चं हे सुंदरसं देवालय आहे आणि याचा खरं तर हे स्थापनेचा उत्सवही साजरा केला जातो, हे ऐकलं आहे, बरोबर?
ते माघ महिन्याच्या त्रयोदशीला असते.
त्रयोदशीला असतो ना, आणि तो खूप सुंदरसा उत्सव होतो. मला वाटतं सर, जुन्या मंदिरांपैकी हे एवढं सुंदर मंदिर आहे की ज्यात नुसतं आपण गेलो तर असं वाटतं आपण त्या काळामध्ये जाऊन पोहोचलो आहोत, असंच हे मंदिर आहे. काय सांगाल?
ह्या मंदिराची रचना आपण जर बारकाईने बघितली तर जे रांजणगावचं मंदिर आहे, त्याच्यानंतर तुम्ही थेऊरचं मंदिर पाहसाल तर लाकडी खांबामध्ये उभं केलेलं ते मंदिर आहे.
हं. हां हां हां, रांजणगावचे गणेश. हं, हं. बरोबर.
हे ह्या मंदिराची स्थापना बापूजी बाळाजी साबणे यांनी या पंचक्रोशीमध्ये शांती समृद्धी व्हावी या उद्देशाने त्या ठिकाणी स्थापना केली होती.
हं. हं. हं, हं. बरोबर.
जेव्हा या गावामध्ये गणपतीचं म्हणजे गणपती विसर्जनाची मिरवणूक निघतं, त्यामध्ये ह्या मंदिराचा पहिला स्थान या गणपतीचं पूर्वी सगळ्यात पहिला मानाचा गणपती म्हणून या गणपतीकडे गणपती होता.
हं, हं. पूर्वीच्या काळामध्ये पहिला मानाचा गणपती ओळख होते. हां, हां.
मधल्या काळामध्ये काही दंगा झाल्या आणि मूर्तीची काही विटंबना होऊ नये म्हणून साबणे कुटुंबियांनी असा निर्णय घेतला की त्या मिरवणुकीत गेल्यापेक्षा आपण
हां. हां.
ही मिरवणूक थोडी
आपल्या आपल्या थोडीशी कमी करून इतर उत्साह, समाजोपयोगी कार्य त्या माध्यमातून जास्त भर दिला.
कडे जास्त भर देऊया. बरोबर.
आताच तनय साबणेंनी सांगितलं की स्थापनेची मोठ्या प्रमाणात आपण
उत्सव साजरा करतो.
उत्सव साजरा करतो. त्या व्यतिरिक्त संकट चतुर्थी असो, सर्वच चतुर्थी असो, तिथे काका महाराजांच्या त्रिपदी असतील किंवा इतरही काही धार्मिक पूजा अर्चा असतील, त्या ठिकाणी केल्या जातात.
बरोबर. साजरा केला जातो. ही सुंदरशी माहिती देवेंद्र सरांनी आणि तनयनी आपल्यापर्यंत पोहोचवली. खूप खूप धन्यवाद. Thank you very much sir.
Thank you, thank you.
तर मी खरं तर मंदिर फिरतो आहे, पण हे मंदिर ची माहिती देण्याचं काम मला हे दादा आणि यांनी केलं आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव कल्पना आहे.
अच्छा, पूर्ण नाव?
कल्पना विलास शेंडे.
अच्छा, आणि तुमचं?
विलास मधुकरराव शेंडे.
अच्छा, हे सेवाधारी आहे आणि फार सुंदर सेवा देत आहेत, म्हणून म्हटलं आपण त्यांनाही या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करूया. ताई तर खरं तर काहीतरी जेवणाचंच म्हणवत होत्या, तर म्हटलं एक आठवण राहील. चला आता येतो मी, धन्यवाद. तर I hope Shri Ganpati मंदिर सराफा तुमच्या सर्वांना नक्की आवडलं असणार. आवडल्यास नक्की या मंदिराला भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा झाला आहे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. आणि khamgaonतल्या ऐतिहासिक धार्मिक जागा फिरा, खूप आहेत, भरपूर आहेत. भेटूया लवकरच.